नाही, लय दिवस झाले कांतीचा फोनच नाही आला मला. चल माय बाई, तिला फोन लावतो मी. तिला तर आठवणच नाही येत आपल्या बहिणीची. चल माय बाई, मीच लावतो कांताला फोन. हॅलो कांता, मी बोलतो शांताबाई. बोल ना बाई, काय म्हणून राहिली? काय हो माय बाई, लगे एक फोन नाही करतायत तुले? हां, आपल्या बहिणीला एक फोन नाही करतायत तुले? एक फोन नाही केला तुला मला किती दिवसाचा? काय सांगू हो बाई, आता पेरण्या पारण्याचे दिवस आहे बाई ना, तर थोडीशी कामात नाही होती मी, म्हणून फोन नाही लावला. आज फोन लावणारच होती मी तुले, तर तुझ्याच फोन येऊन गेला मला. पण बाई ना, एक फोन तर करायला पाहिजे ना. हां, एक फोन नाही करत तू मला, तेवढंच चांगलं वाटते की चला बा आता बोलणं झालं, नाही तर मला टेन्शन राहते बा कशी अशीन काय अशीन. नाही ना बाई, मी फोन करणारच होती, पण तुझ्याच फोन येऊन गेला मला. बाई कशी आहे तब्येत पाणी? घरी सरायची तब्येत चांगली आहे ना? आणि त्या लहान बाबूची तब्येत कशी आहे, विवांशची? हो, सर्वांच्या तब्येता चांगल्या आहे. आणि तो विवांश बहिणा आलायच बदमाश पोरगा आहे, निरा सतवतच राहते आणि रातभर जागवते त्याच्या मायले आणि दिवसभर झोपते. हो बाई, लहान लेकरं तसेच असतात, दिवसभर झोपतात आणि रातभर जागतात. हो माय, त्या प्रियंकाला लय सतवते तो. काऊन बाई, ते आमच्या गावातली पोरगी आहे ना तुझ्या गावातली दिलेली? कोणती पोरगी हो माय? बाई तेच कविता, मा गावातली पोरगी नाही का ते? ते कविता पंचफुलाबाईची सून. हो तेच. कशी आहे म्हटलं ते, चांगली आहे ना? तुझ्या घराजवळच राहते ना ते? हो व, मा घराच्या थोडीशी दूर राहते, पण आहे जवळच आहे. कसं चालू आहे बाई तिचं? माय बाई, तिच्या सुनेनं आमच्या गावातल्या पुष्पाबाईसोबत जोरदार भांडण केलं म्हटलं. काऊन बाई, काऊन झालं तर भांडण? अव बाई ना, सांगायला तर नाही पाहिजे मी ना, पण तू माई बहीण आहे तर सांगतो तुले, कोणाला सांगशील नको. काऊन बाई, काय झालं व? आपली कविता आणि कविताच्या दोन जेठाण्या, ताईनं काय केलं बाई ना, घरात नाही आहे ना, असंच मजाक मजाक नाही का, असंच घालून पाहू म्हणे, तर ताईनं घातला बाई ना जीन्स आणि ते पाहिलं पंचफुलाबाईनं आणि तिथं होती पुष्पाबाई उभी. तर पुष्पाबाईनं पुऱ्या गावातनी सांगितलं की म्हणे जीन्स घातला पंचफुलाबाईच्या सुनाईनं जीन्स घातला, पुऱ्या गावातनी पेरलं बाई तिनं. तर मग पंचफुलाबाईला माहीत पडलं, मग पंचफुलाबाईनं खूपच भांडण केलं बाई त्या पुष्पाबाईसोबत, चांगली मारापिटी झाली त्याची. हो का हो माय बाई, कवितानं जीन्स घातला होता का? हो वा, असाच घालून पाहिला होता घरात नाही. काय होते, कुठं बाहेर तर गेल्या नव्हत्या त्या, असंच ताईनं घातला आणि फोटो गिटो काढले. काय होते, काय होते घातला तर काही नाही होत, घरातल्या घरात काय होते, असंच घालून पाहिला, त्याची हौसा विचारायची. हो बाई, बोलली गिल्ली होती की तिच्यासोबत, विचारलं का तिला कशी आहे काय आहे तर तुला? बाई ना, आम्ही वडसावित्रीची पूजा करायला गेलतो ना, मेन प्रियंका, तर तिथं आली होती कविता. तर बाई एकटं पाहून मी गेली तिच्यासोबत बोलायला, म्हटलं बोलतो थोडीशी त्या पोरीसोबत. कायचं माय बाई, मागच तिची सासू आली. मग माय मी बयाच चुप बसली बापा, मी काही बोलली नाही मग जास्त, असंच विचारलं कशी आहे काय आहे, काही विचारलं नाही बाई ना मी तिले, नाही तर काही सांगता नाही येत माय. ते पंचफुलाबाई थोडीशी दिमाकानं आऊट आहे, ते म्हणे की सुनीले बैकूनच देतं आणि भडकूनच देतं, कोण नांदी लागीन माय तिच्या, म्हणून मी काही जास्त बोलली नाही बाई ना. माय ते आपलीच पोरगी आहे, माय चुलत भासऱ्याची पोरगी आहे ना ते. हा वा, मला माहीत आहे ना, तुझ्या चुलत भासरे आहे ना त्याची पोरगी आहे म्हणून मला माहीत आहे ना. जायचं मग तिच्या घरी, आमची रिश्तेदार आहे म्हणे हे, आणि बोलायचं आणि पाच कशी आहे काय आहे, लक्ष देत जाय हो माहिती तिले, लय गरीब पोरगी आहे, लक्ष देत जाय माहिती तिच्यावर. हो वा, लक्ष तर देतो मी. शांताबाई, ओ शांताबाई. ऐ माय बाई, हा तर शेवंताबाईचा आवाज आहे. ठेव कांता फोन, तुले करीन मी फोन, मा घरी कोणतरी आलं वाटते.
हो बाई ठेव, मी स्वयंपाक करतो. बरं ठेव, स्वयंपाक झाल्यावर फोन करशील मला, नाही तर मीच करेन फोन. हो बाई मीच करेन फोन. काय झालं हो शेवंता, कशी काय आली? अहो शांताबाई, मी तुला विचारायला आली होती की मा वावरामध्ये उद्या पेरणं आहे म्हटलं, चालशील का वावर पेराले? हो ना व, येईन ना. हो उद्या येतो मी त्या वावरात पेरणं करायला, पण 2-3 दिवसानं मा वावरात बी चालशील बाई ना पेरणं करायला, मग टायमावर बाया सापडत नाही. हो ना हो, माया वावर पेरलं की तू असं वावरात. बरं ठीक आहे, मग उद्या येतो मी. बरं शांताबाई, मग मी जातो, मला गावात अजून बाया बी पाहायच्या आहे. बरं ये ये. पंचफुला, मी जातो म्हटलं आता घरी, झाले ना आता लय दिवस, आता जातो म्हटलं घरी मी. ऐ माय बाई बाई, चाललं आहे का लगे? थांबा ना अजून 8-10 दिवस. नाही ना पंचफुला, आता थांबली लय दिवस, आता झालं, आता आता जातो मी घरी. नाही हो बाई, पानसार करतो ना उद्या तुमचा मी, परवा जा मग तुम्ही. काय लय हो पानसार आणि कंसार करायला लागते, जातो ना मी. नाही हो बाई, पानसार करावं लागेल, साडी घ्यायला लागेल तुम्हाला, उद्या करतो मी तुमचा पाहुणचार, मग परवा चालले जासान. काय माय पाहुणचार करायला लागते, घरचंच तर आपण का बाहेरचं, बाहेरच्या लोकांना करावं लागते पाहुणचार, काय करावं लागते? मी का पाहुणी नाव का? हो बाई, तुम्ही काही दुसऱ्या नाही आहे, घरातल्याच आहे, पण करा लागत असते पाहुणचार. बरं बाई ना, आता तू म्हणतो तर परवा जातो. घ्या तुमचे भाऊ बी आले. आले का हो तुम्ही? लवकरच आले. बाया भेटल्या का मग गावात नाही वावर पेरायला आपलं?
भेटल्या बाया, दोन बाया भेटल्या.
का हो बापा, दोनच बाया भेटल्या म्हणता, दोन बाया होते का एवढं मोठं वावर पेरणं आपलं? चांगल्या 7-8 बाया पाहिजे होत्या ना.
पंचफुला, सराईचीच वावरं पेरणं चालू आहे ना. मला 7-8 बाया भेटल्या होत्या, पण त्या बाया म्हणे शेवंताबाईच्या वावरात चाललो म्हणे आम्ही वावर पेराले. मग शेवंताबाईचं पेरणं झालं म्हणे की मग येऊ म्हणे तुमच्या वावरात मी.
काय हो बाप्पा, म्हणते ना ताईले की आम्ही जास्त रोजी देतो म्हणा तुम्हाला, आमच्या वावरात या म्हणा.
नाही व, बोलणं झाल्यावर कसं काय येणार? आ एवढं आशीवर ठेवलं शेवंताबाईला त्या बायानं, आणि जास्त रोजीचं लालच देऊन त्याला आपल्या वावरात घेऊन चालतं का? हां हां, होऊ दे ना शेवंताबाईच्या वावरातलं पेरणं, मग आपल्या वावरात पेरू.
पा बाप्पा, आपल्या मनाची साकलता तुम्ही, माय कुठं ऐकता. पा बाई तुमचा भाऊ, तुमच्या भावाले वावरात नाही कामाला बायाही सापडत नाही. मग मी बोलतो तर माझी तोंड दिसते, मग तुम्हाला वाटेन की माझी भावजाई किती बोलते मा भावाले, तुमचा भाऊ असा करते ना म्हणून मला बोलायला लागते, नाही तुम्हाला का बोलायचा शौक आहे? नसतील ना हो पंचफुला खाली बाया, आता सरायचंच वावर पेरणं चालू आहे बाई ना, तर मग कुठं भेटतील बाया? होऊ दे ना शेवंताबाईच्या वावरातलं पेरणं, मग तू या वावरात घेऊन जाशील. हो बापा, एक दोन एक दोन दिवसच करत आहे, किती दिवसाचं सांगेल मी ताईले. ते तुमचे भाऊ तसेच आहे, काही लक्ष नाही देत कोण्या गोष्टीवर, जेव्हा ताण लागली तेव्हाच इरखंदायला बसतात ते. मी काय म्हणतो, बाई म्हणते बा उद्या जातो म्हणून घरी.
काऊन बाई उद्या काऊन जायचं म्हणतो तू? आताच तर आली बाई, मग आताच जातं का लगे?
नाही ना रे, झाले ना 15-20 दिवस, जातो बा आता मी माघारी, आता गमत नाही आहे मला, आता जातो माघारी मी. किती दिवस कोणाच्या घरी राहू बापा, एक ना एक दिवस आपल्या घरी आपल्याला जाच लागते.
हे का दुसऱ्याचं घर आहे का? तुझ्या भावाचं घर आहे ना. हा थांब ना बाई.
नाही रे बापा, जातो ना मी घरी. नाही ना रे बापा, माझी सून आहे ना एकटी घरी, आणि आता आम्हाला वावर शिवर पेरायचा आहे ना बापा, तर जावं लागेल मला.
बरं मग बाई, उद्या नको जाशील, परवा जाशील. उद्या पाहुणचार करू, तुला साडी गिडी घेतो मी, मग जाशील.
हो ना, परवा जातो ना मग.
<laughs> आता दीपकला बघ मी कसं सरप्राईज देते. आता दीपक मला पाहून हैराणच होऊन जाईन एकदम. नाही, दीपक किती खुश होणार ना मला पाहून. आता दीपक एक बार तर माझ्या हातातून गेला होता, आता परत मला भेटला. आता मी दीपकला माझ्या हातातून जाऊ नाही देणार, आता मुळीच जाऊ नाही देणार. आता मी तर अमरावती बस स्टँडवर आली. आता इथून कुठे जायचं आहे? मला वाटते तिथून ॲटो पकडावा लागेल त्याच्या घरी जायला. बघते तिकडे ॲटो आहे का.
का अकोल्याला जायची बस कुठं लागते व? इथं नाही लागत, ते समोर लागते, चला तिकडे.
नाही ना हो, थांब ना, इथंच लागते ना अकोल्याची बस.
बाबा तुम्हाला माहिती आहे ना वाशिमची बस कुठं लागते तर? बसता का तुम्ही का मी येऊ तुमच्यासोबत बसून द्यायला?
नाही नाही बाई, घरी जाय, मी बरोबर बसतो, मला माहिती आहे कुठं लागते वाशिमची बस, जाय तू घरी.
बरं मग बाबा मी जातो, बरोबर बससान पण?
हो हो बाई, का आताचं येणं जाणं आहे आपलं, लय वर्षाचं येणं जाणं करू राहिलो मी, मी बरोबर जातो.
घरी पोचल्यावर फोन करसान मला?
हो हो बाई, करीन ना, आठवणीनं फोन करीन.
असेच म्हणता तुम्ही आणि घरी गेल्यावर आठवण भुलून जाता.
नाही नाही बाई, आठवणीनं फोन करीन ना.
ना दीपक मला पाहून कसं रिॲक्ट करीन ना, किती खुश होणार ना तो. <laughs> मला माहीत आहे अजून बी तो मला भुलला नाही, मला अजून बी तो प्रेम करतो. आता मी त्याच्या घरी डायरेक्ट जाऊन त्याला सरप्राईजच देते. फोन करू का मी दीपकला? नाही नाही, फोन नाही करत, त्याला डायरेक्ट त्याच्या घरी जाऊनच मी सरप्राईज देते, तरच सरप्राईज होणार ना, नाही तर मग त्याला माहीत पडून जाणार मी आली म्हणून. एकदम तो मला अचानक त्याच्या नजरेसमोर पाहिन तर कसं रिॲक्ट करीन ना, मला ते पाहायचं आहे. चल कुकडे इकडे लागते वाटते ॲटो.
काय दीपकजी, आज ऑफिसची सुट्टी घेतली तुम्ही ना, तरी बी तुम्ही लॅपटॉप घेऊन बसले बा तुमचं काम करायला. बोला ना माझ्यासंग थोडेसे. हां मग तर तुम्हाला सुट्टी नाही भेटत. आता माझे कामं गेमं झाले तर मी तुमच्यासंग बोलायला आली बा इथं आणि तुम्ही तुमचं लॅपटॉप घेऊन बसले.
कविता, सुट्टी घेतली तर काय झालं, ऑफिसचं काम तर करावंच लागेल ना, थोडंसं काम बाकी आहे माझ्यावालं, ते काम करतो, मग बोलू आपण निवांतपणे.
तुम्ही माझ्यासोबत तर काही बोलतच नाही. लग्नाच्या पहिले तर खूप बोलत होते फोनवर आणि आता लग्न झालं तर असं तुम्ही न बोलणंच कमी केलं माझ्यासोबत. पहिले मस्त बोलत होते.
हां, तेव्हा तू दूर होती म्हणून. आता मला माहीत आहे तू घरीच आहे, तुझ्या संग कधी बोललं जाते म्हणून बोलू ना, मला करू दे ना, ऑफिसचं काम आहे ते माया, मग आपण बोलू, तुला काय बोलायचं आहे काय म्हणायचं आहे मग म्हणशील. तशी ऑफिसच्या लय सुट्ट्या झालेल्या आहे माया, तर माझं काम पेंडिंगमध्ये आहे, ते काम मला कंप्लीट करून द्यायचं आहे, म्हणून मला काम करू दे, सुट्टी आहे तरी बी मला काम करावं लागेल. एक काम करू, माझं काम होऊ दे, मग आपण संध्याकाळी दोघंजणं बाहेर कुठंतरी घुमायला जाऊ.
काही नाही घेऊन जात तुम्ही बाहेर. काल बी तसेच म्हणत होते, मी लवकर येईन म्हणे ड्युटीहून, मग आपण बाहेर थोडंसं घुमायला जाऊ म्हणे. काही नेलं नाही तुम्ही ना. आताही तसेच करसान, काही नेसान नाही मला.
नाही ना कविता, अर्जंट काम आहे म्हणून मी करू राहिलो, नाही तर मी ना केलं नसतं काम. मला नाही वाटत का सुट्टी आहे तर आराम करावं, तुझ्या संग बोलावं, पण आता कामच खूप आहे ना म्हणून.
ठीक आहे, करा मग तुम्ही तुमचं काम, मी चालली.
कविता कुठं चालली?
नाही, तुमचं इम्पॉर्टंट काम करा तुम्ही, मी जातो.
कविता बस ना.
काय बसू मी? तुम्ही तुमचं काम करत आहे, मी पागलसारखी बडबड करत आहे, तुम्ही काही माझी गोष्ट बी नाही ऐकत आहे, म्हणून चालली मी.
अरे कविताला तर राग आला. जाऊ दे, राग आला तर आला. मला माहिती आहे तिचं मूड कसं चांगलं होईल. तर तिला संध्याकाळी मस्त मी घुमायला घेऊन जातो, आम्ही मस्त पाणीपुरी खाऊ, तिचं मूड चांगलं होऊन जाते. मग माय काम करून घेतो मी, उद्या ऑफिसमध्ये काम कंप्लीट करून द्यायचं आहे. मग मी कविता संग बोलतो, मग पाहतो काय झालं तिला, काऊन राग आला एवढा तो.
माय बाई वा, कविताला काय झालं? काऊन हिचा चेहरा उतरला बाप्पा? काय झालं माय कविताले? कविता इकडे, काय झालं तुले? काऊन नाराज नाराज आहे तू? इकडे ये बरं. काही तर नाही झालं ताई, काही नाही झालं. इकडे ये बरं पहिले, इकडे तू. हो येतो ताई. सांग आता काय झालं? तू आणि दीपक भाऊजीचं भांडण झालं वाटते आहे ना? नाही ताई, भांडण तर काही झालं नाही, पण मी त्यांच्यासंग बोलत होती, ते त्यांचं ऑफिसचंच काम करत होते, माझ्याकडे लक्षही देत होते. मी म्हटलं आज तुम्ही सुट्टी घेतली तर आज थोडंसं बोलू चालू आपण चांगल्यानं, पण ते काही नाही बा, ते तर त्यांच्या लॅपटॉपमध्येच बिझी होते म्हणून मी चालली आली. काही ऑफिसचं अर्जंट काम असेल, आपल्याला काही माहीत नाही राहत, आपण घरात नाही राहतो, त्याला बाहेर ऑफिसमध्ये जावं लागते, त्याईचं त्याईले माहीत, काही काम असेल त्याईले म्हणून ते काम करत असतील. हो ताई बरोबर आहे तुमचं, पण मी लई दिवसाची नोटीस करू राहिली. आम्ही जेव्हापासून गोव्याहून आलो ना तेव्हापासून ते थोडेसे आहे ना असे वेगळेच झालेले आहे, म्हणजे की जास्त बोलत नाही काही नाही, असं असं मला वाटत आहे. नाही हो, असं काही नशील, आता कामधंद्यातनी बिझी झाले ना, तिथं तुम्ही गेले होते तर दोघंच जण होते, काही कामाचं टेन्शन नाही काही नाही, म्हणून तसं वाटत असेल तुला. आता इथं आले तर कामामध्ये बिझी झाले म्हणून तुला असं वाटत असेल. हो ताई, ते बी असू शकते, माझी गलतफहमी बी असू शकते, असं काही नाही आहे. बाई अशा छोट्या छोट्या गोष्टीवर नाराज नसते व्हावं लागत. हां, आता लय मोठा तुमचा संसार बाकी आहे, असं छोट्या छोट्या गोष्टीवर तू जर नाराज होशील तर मग कसं चालीन बा? हां, कसं चालीन संसार? कविता, काही माणसाला ॲडजस्ट करावं लागत असते, काही बाईला ॲडजस्ट करावं लागत असते. आताच तर इनमिन तुमचं लग्न झालं बाई, अजून तर तुमचा खूप मोठा संसार बाकी आहे, असं अशान कसं चालीन मग? समजून घे तू, भाऊजीला समजून घे. हो कविता, ताई बरोबर सांगत आहे. हो ताई, तुम्हाला काय म्हणायचं आहे मी समजली मी. आता मी अशी छोट्या छोट्या गोष्टीवर राग नाही भरत जाईल. पाय बुवा, आता हे झाली ना गोष्ट, अशीच समजूतदारीनं गोष्ट घेत जाय कविता. हो ताई, तुम्ही जर दोघी नसत्या तर माय काय झालं असतं बाप्पा, मला तर समजत नाही. ताई तुम्ही किती चांगल्यानं समजून सांगता ना बरं. असं काही नाही आहे हो कविता, तू समजदार आहे, बातच समजून जातं. ऐ माय बाई ताई, <laughs> दीपक भाऊजी बी आले पाय ना, मी बी तर तेच म्हणून राहिली. कविता तू काय म्हणतं, दीपक भाऊजी तुला समजून घेत नाही, मागं पलटून पाय बरं एक बार. काय झालं ताई, काय पलटून पाहू? पाय तर खरी.
कविता.
ऐ माय बाई, आता दीपकजीचा आवाज आहे. कविता तू काय म्हणतो, तुला दीपक भाऊजी समजून घेत नाही, मागं पाय बरं एक बार पलटून पाय बरं कसे आले, तू राग भरून आली रूममधून तर पाय कशी तुझ्या मागं मागं आले. हो का हो ताई, पाय तर खरी मागं फिरून. अरे दीपकजी, तुम्ही तर तुमच्या ऑफिसचं काम करत होते ना?
नाही राहू दे, राहिलेलं काम मी बादमध्ये करीन. तुला पाणीपुरी आवडते ना, चल आपण पाणीपुरी खाऊ येऊ.
नाही दीपकजी, नंतर जाऊ आपण, पहिले तुम्ही तुमच्या ऑफिसचं काम करून घ्या.
ऑफिसचं काम थोडंसंच राहिलेलं आहे, मी नंतर करून टाकीन. चल येऊ आपण बाहेरून घुमून.
नाही दीपकजी, अगोदर तुम्ही तुमच्या ऑफिसचं काम करून घ्या, मग आपण जाऊ घुमायला बाहेर.
नाही नाही, चल येऊ आपण घुमून, तुझ्यापेक्षा जास्त आहे का? चल.
मी किती गलत सोचत होती, किती गलत सोचत होती मी दीपकजीच्या बाऱ्यात. दीपकजी किती चांगले आहे. बरंच झालं मला ताईनं समजून सांगितलं. कविता एवढ्या चांगल्यानं म्हणत आहेत ते तर जाय ना, ये घुमून. सॉरी दीपकजी, मी तुम्हाला बोलली त्याच्यासाठी सॉरी.
जाऊ दे, सॉरी गिरी काही म्हणू नको, नवरा बायकोमध्ये असं चालतच राहते.
<laughs>
आहे का कोणी घरामध्ये?
ऐ माय बाई हो, हा कोणाचा आवाज आहे बाप्पा? पाहू दे बरं कोण आला आपल्या घरी. अरे बापरे, मोहिनी. काय म्हटलं ताई ना, मोहिनी? कोण मोहिनी? बाप्पा रे, हे कुठून आली? हेच आहे का बाप्पा ते मोहिनी? हिची हिंमत कशी काय झाली मा घरी यायची?
अरे मोहिनी, कशी काय आली तू? एकदम सरप्राईजच दिलं.
मला तुला सरप्राईजच द्यायचं होतं म्हणून मी तुला बिना सांगता आली.
ही कशी काय आली मा घरी? हिची हिंमत कशी काय झाली इथे यायची?
अरे मोहिनी, तुला तर एकदम सरप्राईजच दिलं.
कुठं घुमायला जायची गोष्ट चालू होती, मला नाही नेशील का घुमायला?
अरे घुम्याचं सोड, पहिले अंदर ते ये तू, मग घुमायला नेईल ना. पहिले अंदर ये ना.
हो हो, येते ना येते. आता मी तर बाहेर जाणारच नाही ना, आता मी अंदरच राहणार आहे.
काय विचार करत आहे मोहिनी, ये ना अंदर.
अरे हो ना, येते ना मी. किती काळजी करतोस माझी.
माय बाई हो, कशी काय आली हो बाप्पा हे? ताई, हेच आहे का ते मोहिनी? हो हो सविता, हेच आहे ते, जिचं नाव घेऊन कविता भांडण करत होती ना मुंबईहून आल्याबरोबर, ते आहे. अय मायबाई, हे काही घरपर्यंत पोचली का हो? हो मायबाई, मी बी तोच विचार करू राहिली. दीपक भाऊजीच्या मागं मागं का घरपर्यंत आली का ते हे? काय माहीत नाही काय आहे आणि काय नाही तर.
अरे वहिनी, तुम्ही ओळखलं नाही वाटते मला.